धर्मरक्षा दिनानिमित्त विश्व हिंदू परिषदचे विविध कार्यक्रम. धर्मरक्षा दिनानिमित्त विश्व हिंदू परिषदच्या वतीनं महारक्तदान शिबिर, धर्मरक्षा यज्ञ व धर्मरक्षक व्रत सूत्रबंधन यासह विविध कार्यक्रमाचं आयोजन बुधवारी 25 डिसेंबर रोजी करण्यात आलं आहे, अशी माहिती विश्व हिंदू परिषदचे जिल्हा सहमंत्री मुकेश दायमा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
धर्मशुद्धीकरण चळवळीचे प्रणेते धर्मरक्षक स्वामी श्रद्धानंदजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विश्व हिंदू परिषदेतर्फे धर्मरक्षा दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपर्यंत झालेल्या धर्मरक्षणाच्या स्मरणार्थ आपणही धर्मरक्षणाचे व्रत घ्यावे आणि त्यांची प्रेरणा घेऊन धर्मरक्षक म्हणून पुढील जीवनात कार्य करावं, या उद्देशाने या दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यावेळी देशी गायीचे रक्षण व्हावं यासाठी व आधारित माहिती, उत्पादनांचे प्रदर्शन व विक्री करण्यात येणार आहे. विश्व हिंदू परिषदेची स्थापना, उद्दिष्टे, कार्यप्रणाली व समाजाच्या केलेल्या कार्याचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. तसेच रक्षणासाठी केलेल्या 11 धर्मरक्षकांच्या लेखमाला या ठिकाणी ठेवण्यात येणार आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं असून दुपारी 12 वाजता महायज्ञ करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री ईश्वर महाराज स्वामी, सहकार भारतीच्या महाराष्ट्र प्रदेश महिला प्रमुख वैशाली आवाडे यांच्यासह विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष प्राणलिंग स्वामी, धर्मप्रसार प्रमुख मृणालिनी पडवळ, सहप्रमुख सतीश आरगडे, धनाजी शिंदे, शिवप्रसाद व्यास, अर्चना रानडे हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमासाठी सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलं. पत्रकार परिषदेला जिल्हा मंत्री सुजित कांबळे, बजरंग दल संयोजक अमित कुंभार, शहराध्यक्ष बाळासाहेब ओझा, शहर मंत्री प्रवीण सामंत, सहमंत्री सर्जेराव कुंभार, हातकणंगले तालुका संयोजक मुकुंद उरुणकर यांच्यासह विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, पत्रकार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.